जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. विशाळगड आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. विशाळगडचा उरूस बंद, विशाळगडचा उरूस बंद, टकराएगा. मिट्टी में मिल जाएगा. जय शिवाजी, भवानी, हर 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 हर. विशाळगड आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. विशाळगड आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे.
कोल्हापुरातील विशाळगडाचा उरूस पुन्हा वादाच्या भोवऱ्यात. आक्रमक झालेल्या हिंदुत्ववादी संघटनेकडून रस्त्यावर उतरून आंदोलन. गडावरील उरूस कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी. मागण्या न केल्यास संतप्त शिवभक्तांकडून उरूस उधळण्याचा इशारा. कोल्हापुरातील ऐतिहासिक विशाळगड किल्ल्यावरील उरूस पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात आलाय. मुंबई उच्च न्यायालयानं नुकतीच विशाळगडावरील दर्ग्यावर बकरी ईद आणि उरूस करण्यास परवानगी दिली आहे. तर काही नियम अटींसह प्राण्यांची कुर्बानीही देण्यास न्यायालयानं मंजुरी दिली आहे. त्यामुळे या निर्णयाला विरोध करत हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. विशाळगड येथील उरूस बंद करावा यासाठी हिंदुत्ववादी संघटनांनी कोल्हापुरात रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. यावेळी विशाळगडच्या उरुसावर कायमस्वरूपी बंदी घाला, कोर्टातील स्थगिती उठवून उर्वरित अतिक्रमण काढा, बेकायदेशीर दर्ग्यावर बुलडोझर फिरवा अशा आशयाचं फलक हातात धरण्यात आले होते. दरम्यान न्यायालयाच्या निकालाचा निषेध करत मागण्या मान्य न झाल्यास संतप्त शिवभक्त हा उरूस उधळून लावतील असा इशाराही हिंदुत्ववादी संघटनेकडून देण्यात आलाय.
एकीकडं हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलनानं मागणी केली होती की विशाळगडावर जी कोंबड्यांची बोकडांची कत्तल केली जाते, मांस शिजवलं जातं, दारू प्राशन केली जाते, जुगार खेळला जातो, वेश्यागमन केलं जातं, या सर्व गोष्टी या नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या बलिदानाचा अपमान करणार आहेत. आणि म्हणून पहिला निर्णय या राज्यातल्या सरकारनं घेतला म्हणजे विशाळगडावर कोंबडे बोकडं कतलीला परवानगी नाकारली, मांस शिजवायला बंदी घातली आणि दारू प्राशन करायला बंदी केली. एकीकडं कोल्हापूर जिल्हा प्रशासन आणि महाराष्ट्रातलं सरकार विशाळगडावर कतलीला, मांस शिजवायला आणि दारू प्राशन करायला बंदी घालतं आणि दुसरीकडं न्यायालय त्याच ठिकाणी त्याच विशाळगडावर हे परवानगी देतं उरूस भरवायला. यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. हे संपूर्ण यश हे कोल्हापूर जिल्हा प्रशासनाचं आहे, इथल्या लोकप्रतिनिधींचं आहे, इथल्या आमदार खासदारांचं आहे. त्यांनी यामध्ये भाग घेतला पाहिजे होता. कोणत्याही परिस्थितीमध्ये विशाळगडावर उरूस होता कामा नये. अजून 2-3 दिवस आहेत, हायकोर्टात नाही सुप्रीम कोर्टात जावा, वकिलांची फौज उभा करा. कोणत्याही परिस्थितीमध्ये विशाळगडावर उरूस होता कामा नये. उरूस जर भरवायचा प्रयत्न केला तर शिवभक्त, संतप्त शिवभक्त या नरवीर बाजीप्रभू देशपांडेंचा, नरवीर फुलाजी प्रभू देशपांडेंच्या बलिदानाचा अपमान करणारा उरूस उधळून लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा इशारा या ठिकाणी देतो. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण व्हायचा नसेल तर सात कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष दंडाधिकाऱ्याची पावर वापरून कायदा सुव्यवस्थेचा त्या ठिकाणी हे करून या उरसावर बंदी घालावी. त्याचबरोबर जो बेकायदेशीर दर्गा त्या ठिकाणी उभा केलेला आहे तो दर्गा जशा पद्धतीनं प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या नावानं बेकायदेशीर दर्गा उभा केला होता, दर्गाह हजरत सय्यद मोहम्मद अफजल खान, त्याच्या दर्ग्यावर जसा बुलडोजर फिरवला तसा बुलडोजर फिरवून हा सुद्धा दर्गा जमीन दोस्त करावा अशी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मागणी करतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.